मीनाताई कांबळी, शीतलजी म्हात्रे, महिला आघाडीतर्फे हा सत्कार संपन्न. इतर सर्व मान्यवरांचा प्रातिनिधिक स्वरूपात शब्द सुमनांनी आपण इथे सत्कार आणि स्वागत करूया. वेळेच्या कमतरतेमुळे आपण त्यांचे विचार ऐकणं जास्त महत्वाचं आहे. मी विनंती करतो गुलाबराव पाटील साहेबांना की त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया श्री गुलाबराव पाटील साहेब. या ठिकाणी माननीय शिंदे साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. मी संजय मोरे साहेब आणि किरण पावसकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ आणि महापालिकेचं स्मरण चिन्ह देऊन शिंदे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा.
काय अशी प्रगती केली हो आमच्या ठाण्याने.
सगळ्यात आधी माननीय शिंदे साहेबांचा सत्कार करण्यासाठी मी याची विनंती करतो. दोन्ही सचिव अर्थातच संजय मोरे साहेब, किरण पावसकर साहेब. वेळेच्या कमतरतेमुळे बाकी सर्व मान्यवरांचा सत्कार आपण शब्दसुमनांनी करणार आहोत. हा सत्कार सूचक आहे हे आपल्या लक्षात आलंच असेल, कारण दोन्ही सचिवांमार्फत महापालिकेचं स्मरणचिन्ह देऊन दोन्ही सचिवांमार्फत महापालिकेचं स्मरणचिन्ह देऊन सगळ्या शिवसैनिकांची भावना आपल्या समोर मांडण्यात आलेली आहे. चार महिने आधीच म्हणजेच ऍडव्हान्स मध्ये या भवनामध्ये, या वास्तूमध्ये येणारी सत्ता ही महायुतीचीच असेल हा प्रतिनिका सत्कारातून व्यक्त होतोय. महापालिकेची ही प्रतिकृती देण्यामागे हाच विचार आहे दोन्ही सचिवांमार्फत की इन ऍडव्हान्स चार महिने. माननीय शिंदे साहेबांना मी स्थानापन्न होण्यास.
मुख्यमंत्री साहेब.
सगळ्या मान्यवरांना स्थानापन्न व्हायची विनंती करतो.
सणांसाठी राब राबतो, जागल्या बघून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, जागल्या बघून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीत सात अग्निला.
माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांना, गजानन राऊत साहेबांना आणि अडसूळ साहेबांना मंचावर येऊन शिवछत्रपतींच्या प्रतिमेला प्रतिमेला धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेबांसाठी. मी माननीय श्री शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी, बाळासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी आणि धर्मवीर दिघे साहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यासाठी कृपया मंचावर यावं. त्यांच्याच बरोबर माननीय गजानन राव आणि माननीय अडसूळ साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आपली बहीण सादिक मकुबाई दोन महिन्याच्या बाळाला घेऊन येते आणि म्हणते की साहब, आपकी दुआ है बेटी बची, बेटी का नाम दुआ रखा. एकनाथजी शिंदे साहेबांची. अरे, शॉक लागलेल्या पाच वर्षाच्या गुलाब गौसचे हातपाय गेले, त्या मुलाला दिलेल्या कृत्रिम.
हातापायातनं तो म्हणतोय की मैं सरहद पर जाकर दुश्मनों को गोली मारूंगा, ती जिद्द म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. उबाठा तुमच्या काळात अडीच वर्षात अडीच कोटी दिले. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी साडेचारशे कोटी रुपये वाटून पन्नास हजार रुग्णांचे जीव वाचवले. मला सांगा, कुठला वारसा सांगताय तुम्ही? तुम्हाला एवढंच सांगते कि हुकूमत तो वही करते हैं जिनका दिलों पर राज होता है. हुकूमत तो वही करते हैं जिनका दिलों पर राज होता है, वरना यूं तो गली के मुर्गों के सर पर भी ताज होता है. आणि कोट्यावधी जनतेच्या मनावरती अधिराज्य गाजवणारं नेतृत्व एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व. मला एवढंच सांगायचं या ठिकाणी कि जो जमाना कहता है उसकी तू परवाह मत कर और जिसे दिल न माने उसे तू सलाम मत कर. आणि आता शिवसैनिकांनी ठरवलंय की शिवसेनेला काँग्रेसचा गुलाम करणाऱ्याला आम्ही सलाम करणार नाही आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्यासाठी मात्र हा शिवसैनिक तळहातावरती प्राण घेऊन येतो. जाता जाता एकच मुद्दा, कुछ लोग कहते हैं कि अब भाई भाई की युती होगी. वा उबाठा, जेव्हा आपण काकांना मांडीवरती घेऊन काँग्रेसची भांडी घासत होतात तेव्हा तुम्हाला भाऊ नाही आठवले. आता सगळीकडे पराभव झाल्यानंतर भाऊ आठवताय, म्हणजे तुमची गत कशी झाली आहे माहितीये का? आता एक डोळा हेकना मग किधर भी देखना, असं कसं चालतं? कुछ लोग कहते हैं कि भाई भाई की युति होगी, कुछ लोग कहते हैं चाचा भतीजे की युति होगी, कुछ लोग कहते हैं बाप बेटे की युति होगी, कुछ लोग कहते हैं भाई भाई बहन की युति होगी. पण या महाराष्ट्राच्या इतिहासामधली अजरामर युती एकच, ती म्हणजे लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या भावाबरोबर केलेली युती, जी रक्ताच्या नात्यापेक्षा घट्ट आहे आणि ती कुणीच तोडू शकणार नाही. म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एकनाथजी शिंदे साहेब भगवाच फडकणार. एवढंच सांगते की एकनाथजी शिंदे साहब जब चलते हैं, एकनाथजी शिंदे साहब जब चलते हैं तो लोगों का कारवां चलता. एकनाथजी शिंदे साहब जब चलते हैं.